आज परत दुपारच्या गोष्टीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. नुकतीच आपण खिचडी घेतली आणि छान आपल्या थंडगार आपल्या शाळेतल्या सावलीमध्ये आपण बसलो. तर एक राजा होता आणि त्या राजाचं खूप सुंदर देखणं एक राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये कशाचीही कमी नाही नव्हती. ऐश्वर्य संपन्न, खूप देखणं असं ते राज्य होतं. त्या राज्याची मात्र त्या राज्याची एक परंपरा होती. त्या राजाचा त्या राज्याचा जो राजा होईल त्या राजाचं पाच वर्षाच्या नंतर काय व्हायचं, एका दुसऱ्या जंगलामध्ये त्याचं स्थानांतर केलं जायचं आणि त्या स्थानांतर केल्या गेल्याच्या नंतर तिथे जंगली श्वापद असायचे, वाघ, सिंह अशा सगळ्या गोष्टी असायच्या. मग सहसा तर कोणी त्याच्यामध्ये तयार व्हायचं नाही. का? कारण किती काही सुख उपभोगून कोण आपल्या मरणाला जवळ करणार आहे का? नाही. तुम्हाला जर केलं असतं राजा तर केलं झाले असते का तुम्ही? झाले असते, बरोबर, ठीक आहे. तर बघा काय झालं, त्या राज्याच्या सगळ्याच जनतेतून जो राजा निवडला जायचा त्या राजाला तिकडे पलीकडच्या जंगलामध्ये सोडून दिलं जायचं. किती वर्षाच्या नंतर? पाच वर्षाच्या नंतर. किती वर्षाच्या नंतर? पाच वर्षाच्या नंतर. आणि पलीकडे गेल्याच्या नंतर तिकडे निर्जन, निर्जन म्हणतोय मी, काय म्हणतो? निर्जन. तिकडे कुठलाही जन नव्हता, म्हणजे कोणी माणूस वगैरे तिकडे नसायचा. खूप मोठी नदी होती आणि पलीकडे गेल्याच्या नंतर शंभर टक्के त्याचा मृत्यू अटळ असायचा. मग असं कोणीही तिथे तयार व्हायचं नाही. परंतु जो तयार एक झाला, एक राजा तयार झाला आणि तो अतिशय हुशार राजा होता. असे कितीतरी राजे झाले, त्या नदीच्या तटावर नेलं आणि तो रडत रडत त्याला ओढत ओढत त्या नावेत बसवायचे आणि तो हातपाय आपटायचा, हात हातपाय आपटायचा आणि पलीकडे घेऊन जायचे त्याला आणि सोडून द्यायचे. त्याचे कुटुंबीय रडायचे, त्याचे मुलं बाळं सगळे रडायचे. परंतु ती परंपरा होती राजाची, त्या राज्याची, ते सोडून द्यायचा. मग काय झालं, एक कर्तव्यदक्ष पुन्हा राजा तिथे राज्य करायला आला, गादीवर बसला, छान राज्य करू लागला तो, सर्वांना छान आनंदी जगणं. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी तो सर्वांना पुरवत होता, शिक्षण, सगळ्या पद्धतीची शेती, सगळ्या व्यवस्थित सुविधा तो पुरवत होता. मग एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, चार वर्ष झालं आणि पाच वर्ष झालं. आणि पाचव्या वर्षी काय असते,
जंगलात.
नेहमीप्रमाणे त्याची रवानगी कुठे व्हायची? पलीकडच्या जंगलामध्ये.
जंगलात.
सगळं तुडुंब गाव तिथे जमलं, सगळं राज्याचे लोक तिथे आले, सगळे असे वाट लावायसाठी, कोणी पाहण्यासाठी, कोणी त्याची मजा पाहण्यासाठी, कोणी त्याचे जर जवळचे असतील तर रडण्यासाठी, असे सगळेजण तिथे जमले. आणि त्याला दोरखंडांना बांधायचं तर तो म्हणाला, थांबा, मला बांधू नका, मी स्वतःहून जायला तयार आहे. या सगळ्यांना प्रश्न पडला, आतापर्यंत जेवढे राजे झाले ते शेवटच्या दिवशी गयावया करायचे, सोडा मला, म्हणजे मला पाठवू नका, मी यापुढे राज्य घेत नाही, परंतु मला माफ करा वगैरे असं करायचे. मग त्याला रा धरायचे, बांधायचे, नावेत टाकायचे आणि घेऊन जायचे. परंतु हा राजा पहिलाच पाहिला की तो काय म्हणाला, मला पाक साखळदंडाने बांधायचं नाही, मी माझं चालत चालत जाईल. सगळे सैनिक मागे गेले आणि तो हळूहळू हळूहळू त्या नावेकडे गेला. नावेकडे गेल्याच्या नंतर तो त्या नावेमध्ये गेल्याच्या नंतर बसला. सगळ्यांना प्रश्न हा पडला की का हा रडत का नाही, हा गयावा का का करत नाही, हा आपल्या स्वतःच्या जीवाची भीक का मागत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर सगळ्याला तो बाय करत आहे, जसा काय फॉरेन टूरला चालला विदेशाच्या सहलीवर, परंतु त्याला तिकडे मरण आहे हे माहीत असताना तो हसत होता. त्याला काहीतरी निश्चित कारण होतं, बरोबर. मग तो त्या नावेमध्ये बसला आणि सगळ्यांना tata bye bye tata bye bye करत करत तो नावेतून पलीकडे चालला. त्या नावेतसुद्धा मगरमच्छ असायचे मोठे मोठे. तो पलीकडे गेला. अर्ध्या मधात गेल्याच्या नंतर तो नावेवाले तीन चार जण म्हणाले, राजा, आजपर्यंत आम्ही अनेक राजांना याच नावेतून पलीकडच्या तीरावर सोडलं, परंतु एकही राजा असा आम्ही पाहिला नाही की तो आनंदाने आणि हसत हसत तो तिकडे जात आहे म्हणून. नेमकं काय आहे आम्हाला तू सांग. तो राजा म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही, तुम्हाला सांगतो. हे बघा, मी तिकडे जर चाललो तर याला काहीतरी निश्चित कारण आहे. मग मी काय केलं, माझं पहिलं वर्ष होतं जेव्हा मी राजगादीवर बसलो, तेव्हा पहिल्या वर्षामध्ये मी काय केलं, काही कारागीर होते त्यांना नदीच्या पलीकडच्या तीरावर पाठवलं जागेची पाहणी करण्यासाठी. दुसऱ्या वर्षी मी त्या जंगलाचा पलीकडचा परिसर स्वच्छ साफ करून घेतला, जंगल वगैरे कापून घेतलं, तिथे जागा तयार केली. तिसऱ्या वर्षी काय केलं मी, तिथे काही कारागीर पाठवले आणि तिथे सैनिकांचे, इतर लोकांचे घरं तयार करायला सुरुवात केली. त्याचबरोबर माझा राजवाडा तिथे तयार करायला सुरुवात केली. चौथ्या वर्षी काही अजून हुशार लोकं पाठवले, तिथं त्या राजवाड्याची तटबंदी वगैरे सगळ्या गोष्टी तयार केल्या. पाचव्या वर्षी जेव्हा आम्ही तिकडे आता मी चाललो तेव्हा माझं तिकडे संपूर्ण राजवाडा आणि सगळं राज्य तयार आहे, म्हणून मी आनंदाने जात आहे. आज इकडे मी किती वर्षाचा राजा होतो?
इकडे पाच वर्षाचा राजा होतो, परंतु मी इकडे पाच वर्ष असताना मी ते पाच वर्षाचा वेळ फुकट दवडला नाही. ते पाच वर्ष माझ्या हातात सत्तेचे आले होते, ते पाच वर्ष माझ्याकडे हातात आले होते. त्या वेळेचा सदुपयोग करून मी त्या पाच वर्षामध्ये पलीकडच्या तीरावर माझं दुसरं राज्य तयार केलं, साम्राज्य तयार केलं. आणि आज मी इकडे तरी पाच वर्षाचा राजा होतो, परंतु मी तिकडे किती आयुष्यभराचा राजा मीच असणार आहे, म्हणून मी हसत हसत जात आहोत. आता ही जी गोष्ट आहे, या गोष्टीतून तुम्ही तुम्हाला का सांगितली ही गोष्ट? आज तुम्ही इकडच्या पाच वर्षाच्या राजामधले राजा आहात. कोण? तुम्ही सर्वजण, म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात. जर या पाच वर्षा या पाच वर्षाचे जे राजा आहे की नाही, जर तुम्ही विद्यार्थी जीवनातले तुमचा वेळ जर फुकट दवडला तर बाकीच्या सगळ्या राजांचं जसं झालं तसं तुमचंही होईल. परंतु परंतु या पाच वर्षामध्ये म्हणजे पाच वर्षच राहिले का तुमचे शालेय जीवनाचे सगळे जेवढे वर्ष आहेत तेवढे तुम्हाला परत याच इयत्तेमध्ये पुढच्या वर्षी शिकता येईल का? दोन वर्षाच्या आधीच्या इयत्तेमध्ये शिकता येईल का? मग तुमच्या हातामध्ये वेळ काय आहे? ज्या वर्गात तुम्ही आहात त्या वर्गाचा खूप कसून काय करायचं, खूप कसून मन लावून जीव लावून अभ्यास करायचा आणि आपण त्या त्या इयत्तेमध्ये खूप खूप सगळ्या गोष्टी क्षमता प्राप्त करून आपण पुढे जायला पाहिजे. जर तुम्ही आत्ता तुमचा हातात असलेला वेळ जर गमवत असेल, तुम्ही जर व्यर्थपणे गमवत असाल तर तुम्हाला पहिल्या राजासारखं जीवन जगावं लागेल. परंतु हे जर तुम्ही पाच सात वर्ष खूप कष्ट केले तर आयुष्यभरासाठी जो पलीकडे गेलेला राजा आणि ज्याने साम्राज्य उभं केलं त्याच्यासारखं तुम्हाला जगता येईल की नाही जगता येईल? बरोबर ना? काल आपण एक गोष्ट पाहिली होती, आळशी होता तो म्हणून काय झालं, त्याला शेत विकायचं काम पडलं आणि जो कष्ट करणारा होता तो शेवटपर्यंत स्वतःचं शेत सांभाळून होता. तसंच या राजाकडे वेळ होता, आत्तापर्यंत जेवढे राजे झाले होते त्या राजाने हा विचारच केला नाही, आउट ऑफ बॉक्स विचार केला नाही, वेगळा विचार काहीतरी केला का? नाही केला. पाच वर्ष मस्त आयुष्य आरामात खाल्लं आणि शेवटच्या दिवशी तिकडे जाऊन मेले. पण या राजाने पाच वर्ष इथे असताना तिकडे साम्राज्य उभं केलं. हा डोकं कोणी लावलं होतं का? नाही. तसं त्या दुसऱ्या राजासारखं आपल्याला आपल्या विद्यार्थी जीवनातला वेळ व्यर्थ घालायचा नाही. आपल्याला आपला टाईम, वेळ, आपलं कर्तव्य ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, तेव्हाच आपण कर्तव्य दक्ष भारताचे नागरिक, सु सुजान सुसंस्कार नागरिकही बनू आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे मिळवायचं ते आपल्याला मिळवता येईल.
आवडली गोष्ट आजची? आपल्या हातात असलेला वेळ त्याचा सदुपयोग करायचा. वेळ परत येते का? या जगामध्ये सगळ्या गोष्टी परत येतील, परंतु वेळ परत येत नाही. म्हणून आपल्या हातातली गेलेली वेळ हे पैशापेक्षा जास्त मौल्यवान आहे. त्यामुळे त्या वेळेचा आपण काय करायला पाहिजे? कदर करायला पाहिजे. त्या वेळेची किंमत जाणून घेऊन त्या वेळे त्या वेळेचा सदुपयोग आपण करायला पाहिजे.